नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. मी वडगाव या ठिकाणी आहे. वडगाव या ठिकाणी रुपेश म्हाळसकर आणि सायलीताई म्हाळसकर या नवदुर्गेचा जो कार्यक्रम 9 दिवस घेत होतात, पण त्या 9 दिवसानंतर त्यांनी जो बक्षीस समारंभ ठेवला होता, त्या बक्षीस समारंभाला भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्तीताई देसाई, महिलांच्या सक्षम आवाज आपल्या वडगाव या ठिकाणी आले आले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? तुम्ही म्हाळसकर कुटुंबाला काय सांगू शकता?
नवदुर्गांचा नवरात्रीत जागर आपण झालेला बघितलेला आहे आणि त्याच दुर्गांचा सन्मान करण्याचा योग आज सायलीताईंच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आलेला आहे. आपण अनेक महिला ज्या आहेत त्या वेगवेगळ्या सेल्फी काढत असतो, रील्स काढत असतो. सध्या आपण जर तसं म्हटलं तर सेल्फी आणि रील्सचा जो आहे तो जमाना आहे आणि त्या बाबतीत ज्या महिला घरगुती काम करतात किंवा ज्यांना सेल्फी काढायला आवडतो, तर त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम जे आहे ते सायलीताईंच्या माध्यमातून इथं केलेलं आहे. आणि त्यांना मग पारितोषिक देणं, त्यांना बक्षिसं देणं, त्यांना प्रेरणा देणं, त्यांना उत्स्फूर्तपणे सहभागी होण्यासाठी आवाहन करणं, लकी ड्रॉ काढणं, या सगळ्या जे आहे ते वेगळा उपक्रम या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. रुपेश जे असतील, सायलीताई असतील, या आधी सुद्धा जनमानसामध्ये काम करतात. त्या नगरसेविका अनेक वर्ष राहिलेल्या आहेत, उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना पुढील कार्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देईन. आणि ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, अगदी नवदुर्गा निवडणं असेल, देवीचे गोंधळ इथं साजरे होत आहेत, नवरात्रात गरबा खेळला जातो, तो गरबा इथं बघायला मिळाला आणि इतका उशीर होऊन सुद्धा जे आहेत ते आपण बघतोय की महिला कुणीही हललेल्या नाहीयेत. त्यामुळं महिलांचा सन्मान करणं, महिलांना पुढे नेणं हे महिलांसाठी काम करणाऱ्या मोठ्या मनाच्या व्यक्तीच करू शकतात आणि ते त्या करतायत. त्यामुळं पुन्हा एकदा या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देते आणि असेच कार्यक्रम त्या पुढे करत राहू आणि निश्चितच आम्ही सुद्धा कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर पाठीशी आहोत.
ताई, तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपाली दाभाडे. आज या ठिकाणी सायलीताई व रुपेशजी म्हाळसकर यांनी आम्हाला सेल्फी आणि रील्स या कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरणासाठी आमंत्रित केलं. प्रथमतः मी या दोघा उभयतांना मनापासून धन्यवाद देते. व सायलीताई आणि रुपेशजी विषयी जर बोलायचं झालं तर मगाशी कार्यक्रमामध्ये आमची सहकारी मैत्रीण तृप्तीताई म्हटलं, हे मनसेचे आहेत का? ताई, मनसे म्हटलं की खळ फटाक अशी एक जाहिरात आहे, अशी एक ओळख आहे मनसेची. पण रुपेशजी अतिशय सुसंस्कृत, अतिशय कल्चर माणूस आहे. रुपेश दादा आहे ना अतिशय संस्कारी, महिला भगिनींचा मान सन्मान करणारे किंवा समाजामध्ये पण त्यांचे जे काही एथिक्स आहेत ते पाळणारे, समाजाला कुठेही बाधक ठरणार नाही असं वर्तन त्याच्याकडे मी तरी एवढ्या वर्षात, मी 6 आमदारकी पाहिलेल्या आहेत, एवढ्या वर्षात मी तरी नाही पाहिलेलं. अतिशय सुसंस्कृत कुटुंब असं म्हाळसकरांचं आहे. आणि जसं तृप्तीताई मगाशी म्हटल्या की महिला पुढे जातात, महिलांमध्ये टॅलेंट असतं, पण घरातून जर सपोर्ट मिळाला पतीचा, वडिलांचा, भावंडांचा, तर ती महिला पुढे जाते. तर रुपेशजीच्या रूपातनं सायली तुला तसा एक पाठीराखा, एक प्रोत्साहन देणारा घरचा हक्काचा माणूस आहे. सावित्रीबाईंनी क्रांती घडवली, सावित्रीबाई क्रांती ज्योती ठरल्या, कारण त्यांचा भक्कम ज्योतिबा त्यांच्या मागे, ज्योतिबा त्यांच्या मागे आहे. त्यामुळं सायली तुला मला नाही वाटत की भविष्यात काही अडचणी. त्याप्रमाणे आमच्यासारख्या सहकारी मैत्रिणी सुद्धा आहेत. आणि आमच्या तृप्तीताई, ताई तुम्ही प्रथमतः मावळ तालुक्यामध्ये आला, मला फार आनंद झाला. पण ताई मी तुम्हाला वेळ नाही देऊ शकले. ताईंना आम्ही नेहमी भेटत असतो आणि ताई जवळ माझ्या माहेरच्या असल्यामुळे वेगळीच आपुलकी त्यांच्याविषयी आहे. मी शनीला गेले होते. शनीला ताईंचं माझं बोलणं झालं, म्हटलं तुम्ही असं दर्शन का घेतलं, तुम्ही चौथऱ्यावरती जाऊन दर्शन का नाही घेतलं? ताईंनी माझं बोलणं झालं. आता सुद्धा इथं बोर्ड लावलेला आहे, गाभाऱ्यात महिलांनी जाऊ नये. ताईंनी पहिल्यांदा सूचना दिल्या, इथल्या सगळ्या ट्रस्टी होते, कोण होते त्यांना, की हा पहिल्यांदा बोर्ड काढा म्हणून. असं महिलांसाठी कायम अग्रेसर नेतृत्व रुपेशजींच्या कार्यक्रमासाठी ताई तुम्ही उपलब्ध झाला, कारण रुपेशजींचं तेवढे कार्य आहे, त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही उपलब्ध.
ताई, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी वैशाली प्रमोद दाभाडे, माजी उपनगराध्यक्ष, तळेगाव दाभाडे नगर परिषद. आज मी सायलीताई म्हाळसकर आणि रुपेश भाऊ म्हाळसकर यांनी जो कार्यक्रम भरवलेला आहे की नवदुर्गांचा सन्मान आणि सेल्फी रील्स याच्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित झालेले आहे. मी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एकच सांगेल की सायलीकडे पाहिल्यानंतर आपण एकच म्हणतो की बाबा मूर्ती लहान आणि कीर्ती महान. ह्या एका वाक्यातच मी तिचं सर्व काही कार्य जे आहे तर वडगाव नगर
आपल्या मावळ तालुक्यामध्ये अशा गोष्टी झाल्याच पाहिजे, म्हणजे महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणजे ताई वडगावमध्येच करतात ते, पण पूर्ण तालुक्यामध्ये ह्या गोष्टी झाल्या पाहिजे.
निश्चितच. निश्चितच आता वडगाव नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये सायलीताईचे खूप मी कार्यक्रम पाहिले की त्यांचे उपक्रम देखील खूप चांगले चांगले उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. तर निश्चितच असे उपक्रम हे आपल्या तालुक्यामध्ये राबवावे आणि जे वडगाव नगरपंचायती पुरतं जे नेतृत्व आहे ते तिथपर्यंत न राहता आपल्या तालुक्यामध्ये देखील सायलीताई ह्या पोहोचाव्या अशी मी आजच्या दिवशी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करते.
ताई, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी सायली जितेंद्र बोत्रे, जिल्हा अध्यक्ष, पुणे. मला आज मी या ठिकाणी नवदुर्गा हा नवदुर्गांचा सन्मान आणि मी दुर्गा हा सेल्फीचा कार्यक्रम कॉन्टेस्ट या ठिकाणी झालं आणि आम्ही सायलीताईंचं खूप अभिनंदन करेल की त्या ज्या कार्यक्रम या ठिकाणी वडगावमध्ये राबवतात तर ते महिलांना व्यासपीठ निर्माण करून देणारं असतं. नवीन नवीन महिलांना व्यासपीठ, आज तुम्ही पाहिलं असेल अनेक महिलांनी सेल्फी काढले, रील्स काढले आणि त्या स्वतःला बघताना खूप आनंदित होत होत्या. अनेक वेळा असं होतं की आपण आपला सेल्फी काढतो, पण आपण तो पब्लिकली टाकत नाही सोशल मीडियावरती. पण आज सायलीताईंनी खऱ्या अर्थाने प्रत्येक महिलेला एक व्यासपीठ निर्माण करून दिलंय की आपण काहीतरी आनंद घेतोय आणि त्या आनंदामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेणं हे जास्त महत्वाचं ठरतं. आणि सायलीताईंचं काम मी खूप वर्षापासून पाहते त्यांना. रुपेश दादा असतील, ते असतील, अतिशय चांगलं काम या मावळ तालुक्यामध्ये, या वडगावमध्ये करतात. आणि प्रामुख्याने लोकांच्या ज्या काही तळागाळाच्या अडचणी असतील, लोकांमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी सोडवणारे खूप कमी नेते मी या ठिकाणी पाहिलेले आहेत आणि त्याचपैकी आमच्या सायलीताई आहेत. तर मला असं वाटतं त्यांचं भविष्य खूप ब्राईट आहे. नवदुर्गांचा त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद आहे आणि आम्ही सगळ्या महिला भगिनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहोत. त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
ताई, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी नगरसेविका पूजा विशाल भैले. आज नवदुर्गांचा खूप मोठ्या प्रमाणात सन्मान आज सायलीताईंनी केलेला आहे या ठिकाणी. सायलीताईंबद्दल बोलायचं झालं तर सायलीताई कायम महिलांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देतात. त्यांच्या मागे रुपेश भाऊ असतील, ते देखील महिलांसाठी सतत कार्यरत असतात व त्यांचे कार्यक्रम देखील खूप छान होतात. आज देखील त्यांनी महिलांसाठी बेस्ट सेल्फी कॉन्टेस्ट ही या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली व त्या ठिकाणी महिलांनी देखील खूप मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी घेऊन आपल्या कलागुणांना वाव चांगल्या प्रकारे दिला आहे. तरी मी सायलीताईंना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
ताई, सर्व या जेवढ्या नवदुर्गा आहे, तुम्ही प्रत्येकाला मान सन्मानासाठी बोलवलं, त्यांनी तुम्हाला एवढं कौतुक केलं, तुम्ही काय सांगू शकता या गोष्टीबद्दल?
प्रथमतः मी तृप्तीताईंचं आभार व्यक्त करते की खरं तर आज एका शब्दावरती त्या खरंच इथं आल्यात की फक्त आहे ना आपण म्हणू ना की समाजकारणच नाही की त्या फक्त खूप आहे ना मोठ्या मनाच्या आहेत की त्यांना कुठलेही चार फोन लावून नाही लागले. जसं आज बाकीच्या ठिकाणी आपण बघतो तर एका शब्दासाठी आज त्या एवढ्या लांब इथं आल्यात. खरं तर माझा सुद्धा विश्वास बसत नव्हता की ताई स्वतः इथे येणार आहेत. मी लहानपणीपासून आज ताईंचे अनेक जे उपक्रम असतील ते बघत होते. ताई बिग बॉस मध्ये होतात त्यावेळेस मला वाटायचं मी कधीतरी ह्यांना बघेल, पण मला कधी असं वाटलं नव्हतं की ह्या ताईच माझ्या कधीतरी कार्यक्रमांना येतील. तर ताईंचा मी पुन्हा एकदा खरंच मनसेतर्फे, माझ्या वडगावच्या जनतेतर्फे आभार व्यक्त करते की आज खरंच तुम्ही ज्या पद्धतीने सगळ्यांच्या पाठीमागं उभं राहिलात, महिला महिला असू देत त्या किंवा ज्या काही मगाशी तुम्ही शुभेच्छा दिल्यात मला आशीर्वाद रूपी, त्याच्यातून नक्कीच मी काहीतरी नवीन शिकण, त्याच्यातून अजून बदल करण्याचा प्रयत्न करेन जे काही तुम्ही मगाशी सांगितलं. तसेच माझ्या सहकारी नगरसेवक असतील, ज्या कोणी महिला आज इथं उपस्थित आहेत, आपल्या मावळ तालुक्याला जो आवाज पुरवतात, रेखाताई भेगडे असतील, सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते की खरंच मी महिला म्हणून पुढे जातीये, पण ज्यावेळेस ह्या महिला खरंच जेव्हा पाठिंबा देतात, आज तिथं येऊन जे काही शब्द बोलतात, आज ते ज्या शुभेच्छा देतात, जे काही आज पुढे ठीक आहे आपल्याला काही त्यांच्याकडून शिकायला नवीन भेटत असेल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते की खरंच असाच आशीर्वाद आणि अशीच साथ त्यांची कायम राहू द्यात. हीच खरी ताकद देते मला अजून नवीन काहीतरी काम करायला आणि पुढे जायला.
खूप छान.